फटाके वाजवू नका, चक्क खा. पुण्यातील bakery चा अनोखा उपक्रम. दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय, याची लगबग आता पुण्यामध्ये सर्वत्र पाहायला मिळते. दिवाळी म्हणजे फराळ आणि फटाके, मात्र दरवर्षीच ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण होऊ नये म्हणून फटाके वाजवू नका असे आवाहन केले जातं. परंतु पुण्यातील अशी एक bakery आहे, ज्या bakery ने लहानग्यांचा आनंद हिरावून घेऊ नये यासाठी चक्क chocolate चे हुबेहूब फटाके बनवलेत. पुण्यातील सोमवार पेठेत असणाऱ्या मूर्तीज bakery ने फटाके, chocolate चा किल्ला, chocolate चे दिवे, त्याचबरोबर किल्ल्यावर ठेवण्यासाठी मावळे हे chocolate चे बनवलेले आहेत. फटाके वाजवू नका तर फटाके खा असं आवाहन मूर्तीज bakery ने केलंय.
दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि या दिवाळी सणाची लगबग आता आपल्याला सर्वत्रच पाहायला मिळते. या दिवाळी सणासाठी फराळ आणि फटाके यांचं एकत्रित समीकरण जे आहे ते पाहायला मिळतं आणि याच उद्देशाने मी आता पुण्यातील एका अशा bakery मध्ये आहे ज्या ठिकाणी खायचे फटाके लहानग्यांसाठी बनवण्यात आलेले आहे. पुण्यातील सोमवार पेठेतील मूर्तीज bakery मध्ये आपण आहोत. या ठिकाणी तुम्ही माझ्या बाजूला पाहू शकता, अगदी अतिशय सुबक अशा पद्धतीने chocolate चे फटाके जे आहेत ते बनवण्यात आलेले आहेत. लक्ष्मी बॉम्ब असतील, सुतई बॉम्ब असतील, पाऊस असेल, चक्र असेल, असे विविध फटाके जे आहेत ते या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. आणि आणखी आपण जर पाहिलं तर chocolate ची पणती जी असते ती सुद्धा बनवण्यात आलेली आहे. आपण आपल्या नातेवाईकांना, जवळच्या मित्रमैत्रिणींना शुभेच्छा म्हणून भेटवस्तू देऊन जे आहेत ते बुके सुद्धा या ठिकाणी chocolate चे बनवण्यात आलेले आहेत. आणि आपण जर पाहिलं तर ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण होऊ नये यासाठी फटाके वाजवू नका असं आवाहन जे आहे ते दरवर्षी करण्यात येतं. आणि यावरच कुठेतरी आता एक पर्याय म्हणून chocolate चे फटाके बनवण्यात आलेले आहे. या मूर्तीज bakery मध्ये जर आपण पाहिलं तर खरं तर दिवाळीमध्ये मुलं किल्ला बनवतात आणि या किल्ल्यावर मावळे म्हणून सुद्धा chocolate चे मावळे जे आहेत ते बनवण्यात आलेले आहे. आणि आपण पाहू शकतो तोफ देखील बनवण्यात आलेले आहे. अतिशय सुबक जे आहे ती तोफ या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. आणि खरं तर नागरिकांचं देखील या chocolate चे फटाके जे आहेत ते खरेदी करण्यासाठी मोठा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी नागरिक देखील खरेदीसाठी आलेले पाहायला मिळत आहे. एकीकडे फराळाची जी आहे ती खरेदी केलेली पाहायला मिळते, तर दुसरीकडे ते chocolate चे फटाके जे आहेत त्यासाठी मोठी गर्दी नागरिकांची देखील पाहायला मिळते. आपण या ठिकाणी पुन्हा एकदा पाहू शकतो chocolate चे फटाके या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. रॉकेट असेल, पाऊस असेल, फुलभाज्या असेल, लक्ष्मी बॉम्ब असेल, सुतई बॉम्ब असेल आणि या सगळ्या chocolate च्या फटाक्यांचे एकत्रित जे आहे तो बुके सुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकतो ती प्रॉडक्टचे जे आहेत ते दिवाळीच्या शुभेच्छेसाठी प्रॉडक्ट जे आहेत ते बनवण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतो मूर्ती प्रॉडक्ट करून chocolate चे जे बुके आहेत ते बनवण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत जे आहे मूर्तीज bakery चे संचालक देखील आहेत. दादा, काय सांगाल, खरं तर chocolate चे फटाके आणि अनेक प्रकार बघायला मिळतात, पणती असेल, मावळे असतील. किती वर्षांपासून आपल्या मूर्तीज bakery मध्ये आणि नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी विक्रम मूर्ती, मूर्ती chocolate, मूर्ती bakery चा संचालक. दरवर्षीप्रमाणे दिवाळी आली की आपण घरी फराळ घेऊन येतो, chocolate घेऊन येतो, मिठाई घेऊन येतो, किल्ला असतात. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी देखील chocolate चा किल्ला बनवलेला आहे, chocolate चे फटाकडे बनवलेले आहेत, वेगवेगळे chocolate चे गिफ्ट हॅम्पर्स आहेत, chocolate चे गिफ्ट बॉक्स आहेत. ह्या वर्षी स्पेशल म्हणजे हातवळणीचे chocolate चे दिवे देखील बनवले आहेत. त्यावेळेस आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी घरी लक्ष्मी सजावट, जेव्हा घरची सजावट करतो त्या सजावटीमध्ये देखील तुम्ही chocolate चे दिवे ठेवू शकता. एकमेकांना भेटण्यासाठी आपण म्हणजे एवढं वर्षापासून फक्त आपण chocolate किंवा मिठाईंचे बॉक्स देतो. तर गेल्या 5-6 वर्षापासून मी हे जे दिसते तुम्हाला, हे chocolate चे फटाकड्याचे बुके किंवा गुच्छे आहेत, जे एकमेकांना तुम्ही दिवाळीला जेव्हा जाता तर भेटीसाठी तुम्ही हे गुच्छे देखील देऊ शकता.
नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे आणि खरेदीला आता लोकांनी सुरुवात केलेली आहे का? कारण दिवाळी खरं तर अगदी 2 ते 3 दिवसांवर येऊन ठेपलेली आहे.
नागरिकांची मागणी भरपूर आहे, कारण जेव्हा तुम्ही माझं जेव्हा काउंटरवरचं जे शूटिंग काढताना बघितले की फटाकडे 15 रुपयाला आहे, 10 रुपयाला आहे, 20 रुपयाला आहे, जास्तीत जास्त 20 रुपयापर्यंत फटाकड्याची किंमत आहे. तर 20 रुपये आज कोणालाही अफोर्ड होऊ शकतं. त्यांची मागणी वाढत चाललेली आहे. माझे जे वेगवेगळे प्रकारचे गिफ्ट पाऊच देखील आहेत ते 120 रुपये, 60 रुपये आणि गुच्छे जे आहेत हे 250 रुपये ते 500 रुपयेपर्यंत गिफ्ट बॉक्स आहेत. अर्धा किलोचं जे बॉक्स आहेत ते कमीत कमी 40 पीस येतात. त्या 40 पीसची किंमत म्हणजे पॅक वगैरे करून आम्ही 500 रुपयेपर्यंत ठेवलेलं आहे. तसेच पावशेरचे पण बॉक्सेस आहेत, पावशेरचे गुच्छे आहेत, ते पण 250 रुपयेपर्यंत त्याची पॅकिंग, त्याची सजावट सगळं करून जसं कस्टमाइज्ड पॅकिंग ग्राहकांना लागतं. म्हणजे काहींना chocolate असतात, काहींना बिस्किटं, हे कॉम्बिनेशनमध्ये. आता बाजारपेठेमध्ये जेव्हा तुम्ही गेले तर ड्रायफ्रूट ह्याला खूप मागणी असते दिवाळीमध्ये. तर आमच्यामध्ये आम्ही ड्रायफ्रूट न विकता आम्ही बदाम, पिस्ता, काजू ह्याची बिस्किटं बनवतो. त्यांनी ऑलरेडी माझ्याकडे chocolate आम्ही बनवत आलो आहे, त्याचे गिफ्ट पॅक असतात, तर कॉम्बिनेशन केलं जातं. काही कस्टमरना 250 ग्रॅमचे chocolate आणि 250 ग्रॅमचे बिस्किटं, तर ते कॉम्बिनेशनमध्ये बदाम, पिस्ता, काजू आणि chocolate असे कॉम्बिनेशनचे कॉम्बो पॅक हॅम्पर्स. आणि सर्वात जास्ती मागणी फटाकड्यांना वाढत चालली आहे. आता वर्ष प्रदूषणमुळे, बरोबर. म्हणजे आणि 5-6 वर्षापासून सरकारने पण म्हणलं की प्रदूषण वाचवा, म्हणजे भरपूर काही त्याच्यावर सहकार्य पण आहे. त्यामुळं फटाकडे 4-5 वर्षापासून chocolate फटाकड्याला खूप मागणी वाढत चालली आहे. आणि याच्यात मी जे गुच्छे आणलेत तर कस्टमरला खूप आवडतं, कारण हे भेटीसाठी असं एकदम वेगळं आहे. कारण तुम्ही बाजारपेठेत गेले तर सगळ्याकडे बॉक्सेस आहेत. तुम्ही कॅडबरीचं घ्या, टोबलरचं घ्या, मल्टी, आणि आजच्या हिशोबामध्ये आत्मनिर्भर भारत हा विषय खूप मोठा आहे. तर तुम्ही बाजारात गेले की सगळे chocolate जे तुम्हाला भेटतात ते टोटल मल्टीनॅशनल कंपनी आहे. आम्ही 90 वर्षापासून ही व्यवसाय करत आलोय. आम्ही स्वतः chocolate बनवतो. मी स्वतःची डेव्हलपमेंट आहे, माझे स्वतःचेच मोल्ड आहेत. मी स्वतः मोल्डिंग, क्राफ्टिंग आणि हे जे काय तुम्ही बघताय ते हँडक्राफ्टेड आहे.
किती दिवसांपासून अगोदर म्हणजे हे सगळं बनवायला सुरुवात होते? दिवाळीच्या अगोदर किती दिवसांपासून सुरुवात होते?
नवरात्रपासून आम्ही चालू करतो दरवर्षी. नवरात्र जसं देवी बसतात तसं आम्ही दसऱ्याचे chocolate चे सोन्याचे पान, उपासाचे बिस्किटं असतात नवरात्रामध्ये, तर त्याची मागणी पण खूप असते नवरात्रामध्ये. आता बिस्किटं हे पण पौष्टिक आहेत, उपासालाही चालतात आणि ज्यांना शुगरचं काय अडचण असेल तर ते बिस्किटं ते कारण त्याच्यात मैदा पण नाही आणि साखरही नाही. आणि दसऱ्याच्या दिवशी आम्ही chocolate चे सोन्याचे पाणी देखील बनवतो. तर दसऱ्याला हा दसरा जेव्हा साजरा केला जातो त्या दिवशी त्या मुहूर्तावर बरेच जण गाडी घेतात, काही फ्लॅट घेतात. तर जेव्हा देताना जो गिफ्टिंगला असतो तर आम्ही तो पान, जो सोन्याचा पानाला जो महत्व आहे तो मी chocolate च्या स्वरूपात आणला आहे आणि त्याला पण दरवर्षी मागणी वाढत चालली आहे. आणि तेव्हापासनं दिवाळीचं पण, दिवाळी हे काही तुम्हाला जे दिसतंय काउंटर जे भरलंय ते काही एका दिवसात होत नाही. हे मला एक महिन्यापासूनच बनवायला लागतं. अगोदर पूर्ण ते, पण जी फिनिशिंग जी आहे, तर आम्ही chocolate बनवतो, पण आता कस्टमरसाठी थांबायला लागते की बाबा काहींना पावशेरमध्ये लागतात, काहींचे कॉम्बो असतात, काहींचे अर्धा किलो असतात. तर जसं त्यांची मागणी तसं मग आम्ही शेवटला ऑर्डर घेऊन 2 दिवस टाइम घेतो त्यांच्याकडनं आणि तसं ऑर्डर पुरवतो.
नक्कीच आपल्या प्रॉडक्टला फक्त पुण्यात किंवा पुण्याबाहेरून असे काय तुम्हाला फोन ऑर्डरसाठी आलेले आहेत का? पुण्याबाहेर मागणी आहे का या प्रॉडक्टला?
हो, तुम्हाला आश्चर्य होईल, chocolate चा किल्ला पुण्यात नाही तर शिर्डीमध्ये 2 गेलेत. हो, ह्या वर्षी. त्याच्या कस्टमरनी, ग्राहकांनी मला वाटतं दसऱ्यालाच येऊन बघून गेलं, त्यांनी ती ऑर्डर दिली आणि तो किल्ला आम्ही पाठवला, त्यांच्या घरी देखील गेला. त्यांनी दिवाळीच्या सजावटीमध्ये त्यांनी ते ठेवला देखील आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो, या मूर्तीज bakery च्या संचालकांनी आपल्याला माहिती दिली. खरं तर वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी जे आहे ते खरं तर ही त्यांना संकल्पना सुचली आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते हे प्रॉडक्ट जे आहेत ते बनवतात. या मूर्तीज प्रॉडक्टचे जे आहे ते शुभेच्छांचे chocolate सुद्धा या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे आणि पुण्यातच नाही तर पुण्याबाहेर सुद्धा यांच्या प्रॉडक्ट्सला मोठी मागणी आहे. खरं तर शिर्डीमध्ये सुद्धा यांचा chocolate चा किल्ला जो आहे तो पोहोचलेला आहे आणि या मूर्तीज bakery च्या अनेक प्रॉडक्ट्सला पुण्यातच नाही तर पुण्याबाहेर देखील सुद्धा मोठी मागणी या मूर्तीज bakery च्या प्रॉडक्टला आहे. प्रियंका परदेशी, lok shevay Marathi, Pune.
या मूर्तीज bakery च्या प्रोडक्टला पुण्यातच नव्हे तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मागणी आहे. या chocolate फटाक्यांनी तर विशेष लक्ष वेधून घेतलंय.